15 August स्वातंत्र्य दिनी सोयगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोयगाव तहसील, पंचायत समिती, नगरपंचायत, पोलीस ठाणे, ग्रामपंचायत, नॅशनल मराठी शाळा, सोसायटी, बँक, शाळा अशा अनेक ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. फर्दापूर पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सोयगाव पंचायत समिती येथे गटविकास अधिकारी दादाराव आहिरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सावळदबारा ग्रामपंचायत येथे सरपंच शिवगंगाबाई चोपडे, केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळा सावळदबारा येथे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष जाफर तडवी, तर सावळदबारा आरोग्यवर्धिनी केंद्र येथे डॉक्टर रेश्मा पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमाला गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, शिक्षक, बँक कर्मचारी, अधिकारी तसेच गावातील नेते, पुढारी, पत्रकार बांधव आणि विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करून ध्वजारोहण करून शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा घेऊन नवनवीन उपक्रम राबवून कला सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.